नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या सिरियलमध्ये आज आपण पाहत आहोत. इथे ईश्वरी वल्लवीला सांगायला आलेले असते की तू जो प्लॅन केला मी तुझ्यावरतीच उलटवला. तू खाज खुजली पावडर अर्णवच्या दागिन्यांवर टाकली ते मी सगळं पाहिलं. माझ्यासोबत तुम्ही असं कितीतरी वेळा केलं आहे ते मी लक्ष दिलं नाही, पण आत्ता मी तुम्हाला असं सहजासहजी सोडणार नाही. तुम्हाला प्रत्येक गोष्टीची आता सजा ही मी देणारच. वल्लवी म्हणत असते, तू कशाबद्दल बोलतीये, मी असलं काहीही केलेलं नाही. तर इथे ईश्वरी त्यांना म्हणू लागते, कितीही खोटं बोला, माझ्यासमोर तुमचं खोटं चालणार नाही. कितीतरी वेळा कितीतरी क्षणांना मी तुम्हाला पाहिलं आहे की तुम्ही माझ्या विरोधात कटकारस्थान करताय. तुम्ही या घरासाठी योग्य नाही हे मला माहिती झालेलं आहे. तुम्ही दरवेळेला काही ना काही कटकारस्थान करतच असतात, पण मी आता तुम्हाला इथून पुढे एवढा सहजासहजी माझ्या घराविरुद्ध कटकारस्थान करूच देणार नाही. तुम्हाला ही बळजबरीची सुनबाई घरात नकोशी झाली आहे, त्याच्यासाठी तुम्ही इतके प्रयत्न करताय, पण एवढं लक्षात ठेवा, हे घर मी एवढ्या सहजासहजी सोडून जाणार नाही आणि ही सगळी माणसं माझी आहे. माझ्या माणसांच्या विरोधात कोणी कटकारस्थान केले तर त्याला मी एवढ्या सहजासहजी सोडणार नाही, हे तुम्ही आता लक्षात ठेवायचं. ह्या घराची सून आहे मी आणि माझ्या सुनेची सगळी कर्तव्य मी पार पाडणार आणि तुमच्यासारखे कितीही विरोधक संकट आणणार असणार ना तरी मी त्यांना सामोरे जायला तयार आहे. इथे वल्लवी म्हणू लागते, तुमच्या दोघांमध्ये काही चांगलं नाही, ते सगळ्यांना दिसतंय आणि इथे अर्णवला तू आवडत नाही, तुला टाळतोय, सतत तो तुझ्यासमोर येण्याचं तुझ्याशी बोलण्याचं टाळतोय, हे सगळं दिसतंय. तुझ्यासोबत जेवण करायचं होतं त्यावेळेलाही त्याने ते सगळं टाळलं, हे आम्हाला लक्षात येत नाही का? आमचं सगळं लक्षात येते आणि तुला टाळतोय अर्णव हेही दिसतंय, तू नकोशी झाले त्याला. तरी ती म्हणते की मी सिद्ध करेल की आमच्या दोघांमधलं जे नातं आहे ते प्रेमाचं आहे आणि ते सिद्ध झालं की मग तुम्ही काय म्हणायचं ते म्हणा. इथे ईश्वरी चॅलेंज देऊन गेली की सगळ्यांसमोर अर्णव सांगणार की तो तिच्यावर प्रेम करतोय. ईश्वरी रूममध्ये जाते, फोटोजना अर्णवला दाखवून त्याच्याशी गप्पा मारण्याचा प्रयत्न करते. अर्णव तिच्या बातांकडे लक्षच देत नाही, तर ती म्हणत असते, बघा ना आपला फोटो किती सुंदर आला आहे, दागिन्यांमध्ये तुम्ही किती सुंदर दिसताय. अर्णव तिला म्हणू लागतो की हे जे तुझी नाटकं चालली आहे ही आत्ताच्या आत्ता बंद करायची, मी ताईच्या आनंदासाठी हे सगळं केले. तर ईश्वरी म्हणते, मला सगळं कळते, ताईचा आनंद की माझा आनंद. मला तुम्ही विरोध करत होतात, मला माहिती आहे तुम्ही माझं मन बोलू शकत नाही, मी बनवलेले दागिने तुम्ही घालणारच, म्हणूनच मला तुमचं प्रेम आता दिसायला लागले. असं म्हणत ती इथे अर्णवशी बोलण्याचा प्रयत्न करते, पण अर्णव तिला टाळाटाळ करत असतो की तू माझ्यासमोर हे असले काही विषय करत जाऊ नको, मला तुझ्याशी बोलण्याची इच्छा राहिलेली नाही. असं म्हणत तो तिथून ईश्वरीचा हात झटकरून निघून गेलेला असतो. ईश्वरी त्याला म्हणत असते की तुम्ही नक्की कबूल कराल की तुमचं माझ्यावर प्रेम आहे. अर्णवचे फोटोज पाहून ती खरंच आनंदी होते की अर्णवने मन राखण्यासाठी का होईना ईश्वरीचं हे सगळं केलं आहे आणि असंच एक दिवस तो सगळ्यांसमोर कबूलही करेल की तो तिच्यावर प्रेम करतोय.
ईश्वरीची आई अजूनही पुरावे शोधण्याचा प्रयत्न करते. जे फोन नंबर मिळाले त्यांच्यावरती ती रिक्वेस्ट करते, प्लीज मला त्या दिवसाची माहिती मिळवायची आहे, तर तुम्ही मला भेटाल का? एक दोन पत्रकार तिला भेटायलाही तयार होत आहे. ही आनंदाची बातमी आहे. नक्कीच त्या दिवसातनं काहीतरी आपल्या हाती लागणार आणि ज्या कोणी व्यक्तीने कटकारस्थान केली ती व्यक्तीही समोर येणार. इथे नम्रता अंजलीताई आणि आकाशला घेऊन आलेली असते. त्यांना पाहून ईश्वरीची आई जरा शॉकच होते. तर इथे अंजली, संक्रांत आहे उद्या, तर आमच्याकडे हळदी कुंकाला या असं आमंत्रण करण्यासाठी ईश्वरीच्या आईला आलेली असते. ईश्वरीच्या आईला ते ऐकल्यानंतर धक्का बसतो. ती शांत होते आणि बोलता बोलता ती म्हणू लागते की मला ना खरंच ह्या यांच्या टेन्शनमध्ये काहीच कळत नाही. दवाखाना, हॉस्पिटल, त्यांची थेरपी याच्यातच माझा दिवस कुठे जातो. सणवार कधी आले कधी गेले तेही मला आठवणीत राहत नाही. मी नाही येऊ शकणार, मला माफ करा, कारण उद्या हॉस्पिटलला पण जायचं आहे. पण मी ना नम्रताला तुमच्याकडे नक्की पाठवल. तर नम्रताला पाठवणार म्हटल्यावर अंजली आणि आकाश आनंदी होतात. पण नम्रताला हे जरा खटकतं की आई असं टाळाटाळ काय करत आहे. अंजली इतकी रिक्वेस्ट करते, मावशी तुम्ही आल्या असता तर किती बरं वाटलं असतं, ईश्वरीसाठी अर्णवसाठी या ना. पण ती त्या क्षणाला पुन्हा त्या विचारात अडकते की अर्णवने सांगितले की तुम्ही तुमचं तोंड मला पुन्हा कधी दाखवायचं नाही, तुम्हाला धक्के मारून मी घरातून काढून देईन नाही तर. इथे नम्रताही हट्ट करत असते. तर नम्रताला तिची आई सांगते की नाही, मला हॉस्पिटलला जायचे बाबांना घेऊन, तर ना आपण नाही, मी नाही जाऊ शकत, तर तू जा, नक्की जा, आणि मी ना यांना गोळ्या औषधं देते, तोपर्यंत चहा पाण्याचं यांचं बघ असं नम्रताला सांगते. अंजलीला घेऊन नम्रता बाहेर हॉलमध्ये जाते चहा पाणी करण्यासाठी. आणि नम्रताला खरं तर हे खटकतं की आई दरवेळेला किती उत्साही असते ईश्वरीच्या आनंदासाठी आणि ह्या वेळेला ती का बरं अशी टाळाटाळ करत आहे. नक्की काहीतरी घडलं आहे जे मला कोणी सांगत नाही आहे. मी कोणा विचारायचा प्रयत्न केला तर मलाही ते पूर्ण कळू देत नाही. तर आईशी ह्या विषयावरती बोलावंच लागेल असं नम्रता विचार करू लागते. इकडे छान प्रकारे तयारी चालू असते संक्रांतीची. तिळाचे लाडू घरात बनवले जात आहे ईश्वरीच्या हातून. आकाश तर फार एक्सायटेड आहे की आपण उद्या पतंग उडवायची, असं पतंग उडवायला आपण छान प्रकारे बेट लावूया. तितक्यात राकेश येतो, ईश्वरीच्या खुर्चीजवळ हात लावत म्हणतो, वाव, आज आपल्याला ईश्वरीच्या हातचे लाडू खायला मिळणार संक्रांतीचे, किती छान ना, आपलं भाग्यच थोर. अर्णव तिथे येतो, हे काय चाललंय विचारत त्याचा हात झटकरतो खुर्चीवरनं आणि त्याच्या शेजारी जाऊन उभा राहतो. तर अर्णवला तो म्हणतो, आपल्याला ईश्वरीच्या हातचे लाडू मिळणार म्हणून मी आनंदी आहे. तितक्यात ना आपल्या सोसायटीमध्ये ना उद्या पण आहे ना पतंग उडवायची छान स्पर्धा असणार. तर ईश्वरी म्हणते आज संक्रांती, आज उडवायला हवी ना. तर इथे मामा सांगू लागतात की संक्रांतीच्या दिवशी फक्त आनंद व्यक्त करायचा, पण दुसऱ्या दिवशी जे आहे ना त्या दिवशी पतंगीची इथे बेट लावली जाते, सगळेजण स्पर्धामध्ये भाग घेतात, तर आपण पण ह्यावर्षी घेऊया असं आकाशचं म्हणणं असतं. ईश्वरी म्हणते चालेल, मला खूप छान पतंग उडवता येते आणि लाडू बनवायची स्पर्धा घेऊया का असं आता अंजली म्हणू लागते. तर मामा म्हणता हो हो घ्यायलाच हवी, कारण मागच्या वेळेला मोदकची स्पर्धा घेतली होती, आठवतं का? अर्णवला पण ते आठवण करून देत मामा त्या दिवशीच्या आठवणी काढू लागतात. आपण मोदक बनवले होते, इथे आपल्या घरी ईश्वरी आली होती, त्या मोदकांची स्वाद काय भारी होता. अर्णवने स्वतःच्या हाताने ते मोदक बनवलेले होते. मामांना इथे अर्णव नाही म्हणतोस, तुम्ही काय अशी स्पर्धा वगैरे करणार नाही. तर इथे मामा आणि अंजली चिडू लागतात, हा हारलास ना, आधीच हार मानून घेतली ना, असं त्याला चिडवत चिडवत ते स्पर्धेचा उत्साह वाढवू लागतात मामांसमोर. इथे मग तो म्हणू लागतो, मी पुरणपोळ्या बनवू शकतो तर मी लाडू का नाही बनवू शकणार, आत्ता तुम्हाला बनवून दाखवतो. मग तो लाडू घेतो, वळवू लागतो, पण त्याच्या हातनं काही केला लाडू वळेनच वळेनच. तर ईश्वरी आणि सगळेजण हसू लागतात गालातली गालात अर्णवची झालेली फजिती पाहून. मग इथे ईश्वरी त्याच्या शेजारी जाऊन उभी राहते आणि म्हणते, लाडूला ना जोर लावायचा नसतो, जबरदस्ती कुठल्याच नात्यात जशी चालत नाही ना तसंच आहे ह्या लाडवाची पण गंमत. लाडवाला हलक्या हाताने हे बघा असं करा असं बनवा म्हणू लागते, पण त्याच्याकडनं तो वळेच ना. शेवटी आपली ईश्वरी स्वतःच्या हाताला त्याच्या हातावरती ठेवत आणि सांगते की एकदम अलगदप्रमाणे हळूहळू गोल फिरवायचं आणि प्रेमानेच तो लाडू कसा बनतो बघा. बघता बघता अर्णवच्या हातावरती ईश्वरीने छानसा लाडू तयार करून दिलेला असतो. जिथे प्रेम असतं ना तिथे कुठलीच गोष्ट अशक्य नसते असं म्हणत ईश्वरी तो लाडू अर्णवला दाखवते आणि तो लाडू अंजली ताईला दाखवते, बघा लाडू बनला. इथे दुसऱ्या दिवशी आपल्याला असं पाहायला मिळणार की रेवड्यांचं पॅकेट अंजलीला मिळतं. अंजलीला रेवड्या इतक्या आवडतात, ती म्हणते अय्या रेवड्या मी खाऊ, तर तिच्या हातातनं पटकन पॅकेट खेचून घेत इथे हा सांगू लागतो की ह्या पॅकेटमधले खाऊ नको, ह्या पॅकेटमधले खा. तर ती म्हणते का याच्यामध्ये विष टाकले का, तर तो म्हणतो हो तुझ्यासाठीच टाकले. मग इथे अंजली शॉक होते, तर दोघंजण हसतात आणि म्हणतात अगं नाही गं, यातल्या रेवड्या छान आहे, ह्या रेवड्या तू खा. आणि आईची साडी ईश्वरीला द्यायचं नाही असा हट्ट होता अर्णवचा, पण स्वतःच आता आईची साडी ईश्वरीला देऊन तो छान प्रकारे तयार होऊ नये असं सांगून खाली निघून जातो. शेवटी प्रेमाने अर्णवची इच्छा नसताना ती इच्छा तयार करून ईश्वरीने ती साडीही मिळवली आणि छान प्रकारे संक्रांतीसाठी ती तयार होऊन आलेली असते. आता इथे राकेशने ज्या रेवड्या आणल्या आहे त्या रेवड्यांचा स्वाद घेण्यासाठी इथे ईश्वरीकडे त्या रेवड्या देऊ केल्या आहे. त्याला आता ईश्वरीने खाल्लेल्या भांगेच्या रेवड्या खाऊन तिने घातलेला धिंगाणा पाहायचा आहे आणि अशी बिंदास्त मदहोश नशेमध्ये धुंद असणारी ईश्वरी त्याला सगळ्यांसमोर उभी करायची आहे, ते जेणेकरून तिचं या घरातलं स्थान हललं जाईल, ती या घरातनं बाहेर फेकलं जाईल आणि बाहेर गेल्यानंतर ती आपल्या तावडीत सापडेल. आणि आता हे सगळं अर्णव आणि ईश्वरी कसं झेपणार, कसं करणार हे सगळं पाहण्यासाठी नक्की आपण पुन्हा भेटूया उद्याच्या भागामध्ये. चला तर मग धन्यवाद.